सर्वांना क्रांतिकारी जय शिवराय, जय लहुजी, जय भीम, जय अण्णाभाऊ. गेले 5 दिवस झाले मातंग समाज बांधव आणि प्रशांतजी सदामते 5 दिवस झाले तासगाव तहसील कार्यालयासमोर राज्यव्यापी उपोषणास बसले आहेत. तरी 5 दिवस होऊन गेले तरी इथले प्रशासन आहे, राज्य सरकार या उपोषणाची दखल घेत नाहीत. मला प्रश्न विचारायचा आहे इथल्या प्रशासनाला आणि राज्य सरकारला की आमच्या या समाज बांधवांचा अंत अजून किती दिवस बघणार आहात? आमच्या उपोषणकर्त्यांचं काही बरं वाईट व्हायची वाट बघत आहात का? त्या गेंड्याच्या कातडीचं जे प्रशासन आहे, राज्य सरकार आहे, यांना मला हा प्रश्न विचारायचा आहे. या आमच्या मातंग समाजाचा अंत अजून आपण किती दिवस बघणार आहात? या गोष्टीचा उद्रेक म्हणून आज तारीख 3/10/2025 रोजी आमच्या या उपोषणाला ज्या मातंग समाजाच्या जिव्हाळ्याच्या ज्या मागण्या घेऊन बसलो आहे त्यामधील आमची अग्रेसिव्ह मागणी जी होती की तासगाव शहरामध्ये साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसवण्यात यावा, त्याचं स्मारक मोठ्या प्रमाणात व्हावं, करण्यात यावं, ही जी आमची प्रामुख्य मागणी होती त्या मागणीसाठी आम्ही त्या तासगाव बसस्थानकाजवळ साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा आज बसवण्यात आला आहे. आणि तो पुतळा जोपर्यंत कायमस्वरूपी होत नाही तोपर्यंत आम्ही या उपोषणातून माघार घेणार नाही आणि उलट या संघर्षाची तीव्रता येणाऱ्या काळात आणखी आम्ही तीव्र करणार आहोत. याची प्रशासनाने राज्य सरकारने दखल घ्यावी आणि यावर काय असेल तो तोडगा काढून आम्हाला आमच्या समाजाला न्याय द्यावा ही विनंती.